राम राममंडळी, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे video सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. बघा इकडं आमची सुटकी कशी खेळायली. हे सुटकी धर धर धर, बघा. हां, youtuber नव्हतो मी आज इथं, त्याच्यामुळे तशी करायला लागली. बघा कशी बघायली. धर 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 धर, बघा कशी नटायली. हे धर, हे बघ, धर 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 धर. बघा आली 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 आली. चल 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 इकडे चल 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 चल. बघा कशी करायची आहे. हाणायली सोय इटेला इटेला तांबे खायली सोय आता. बघ अगं मा मा धर. तर मित्रांनो, आज मी गेलो होतो अंबाजोगाईच्या दवाखान्यामध्ये आमच्या पोरीचा कागद काढायला. तर त्याच्यामुळे उशीर झाला. ते आता जेवण केले तेव्हा का तिकडं भाकर भाजी बांधून ठेवली तिकडं. ते आज इळभर नव्हतो इथं, त्याच्यामुळे उशीर झाला. आणि पोरगी त्याच्यामुळे येऊन बसली बघा माझ्यापाशी कशी आहे का, हे तांबे घेऊन बसली खेळायला अंदर. तर आमचं जे हे आपले लेक लाडकी योजना आहे त्यासाठी कागदपत्र लागणार होते, ते काढायला मी गेलो होतो आज. तर त्याच्यामुळे उशीर झाला. तर मी त्याचा video टाकणार आहे उद्याच्याला, तर video संपूर्ण बघा. सरकारी काम असल्यामुळं लय बेजार करते, तर लय बेजार केलं त्यांनी, त्याच्यामुळं उशीर झाला. सकाळी 7 वाजता गेलो ते आत्ता चालू आहे. तर पिंकलर आतरायचं म्हणून घरी जेवण केलं ना, घाई गडबडीनं तसंच रानामध्ये आलतो. तर पिंकलर आधीच बापूने आतरून घेतलेले, त्याच्यामुळे इथं बसलो होतो मी जेवण करीत. आणि आता भाकर भाजी बांधून ठेवली आहे. तर जेवण बिवण करून आता बसलो, कारण आता वरी जायची गरज नाही, पिंकलर आतरून ठेवलेले. तर डायरेक्ट संध्याकाळी आता जे चालू करण्यासाठी जायचं. तर बघू शकता इकडे कशी बघायला लागली. काय बघायली सांगायलो की मी. तर लेक लाडकी ह्या योजनासाठी कागदपत्र काढलेत आम्ही. तर तुम्ही पण फॉर्म भरू शकतात. तर त्याचा video मी उद्याच्याला टाकणार आहे, काय काय कागदपत्र लागणार आहेत ते. तर तर इकडं वाटामध्ये बघा कशी गारीगारवाल्याला लेकरं चाळायला लागले. तर बघा.
10 वाली है, 10 वाली.
तिकडे बॉल व्हायलेत दिमाग
भैया गाड़ी पड़ते यार, भैया गाड़ी पड़ते, माल है तिथं.
किती सांगतो बघा, पैसे घेतील भया नको. बघा video कसे बनवते भया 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 video बघा.